नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीन काढणी. तर प्रामुख्याने मित्रांनो सोयाबीन ही या प्रकारे काढणी करतात. सोयाबीनीला 3 महिने पेरणीपासून झाल्याच्यानंतर या प्रकारे वाळते व सोयाबीनची काढणी करण्यात येते. तर मित्रांनो सोयाबीन जे काढण्याची पद्धत आहे ती या प्रकारे 4-4 तास घेऊन असे एका रांगेमध्ये सोयाबीनचे ढिगं तयार करायचे आणि आपल्या एका ठिकाणी पूर्ण सोयाबीन ह्या रानामधील एका ठिकाणी जमा करायचे. या प्रकारे सोयाबीनचं काम केलं जातं. तर याची जी मंजुरी असते त्या मंजुरीविषयी आपण बोलू. तर ह्या सोयाबीन काढत असताना जे काही सोयाबीन काढण्यासाठी मंजुरी असते ही काही जास्त करून असं रोजानी म्हणून काढीत नाही आहे. ही सोयाबीन जी असते ही गुत्ती दिली जाते, म्हणजे एकरवर. तर 5,000 रुपये एकर याप्रमाणे गुत्ती दिली जाते. तर त्याच्यामध्ये सोयाबीन काढून देणे आणि ही सर्व सोयाबीन एका ठिकाणावर आणून थप्पी मारून देणे हे प्रामुख्याने 2 कामं केले जाते. 5,000 रुपयामध्ये 40 आर जमीन हे कामगार सोयाबीन काढून देतात. आणि याच्यामध्ये ज्या रानामध्ये जास्त पाणी किंवा गवत असे जर जास्त समजा बेजारीचे हे असेल काम तर याच्यामध्ये भाव कमी जास्त होऊ शकतो. 6,000 रुपये पण भाव हे मजूर काढतात, जेणेकरून जे काही असे गवताळ किंवा पाणी हे जर जास्त शेतीमध्ये असेल किंवा पाय फसत असेल तर ह्या मजुरांना जास्त टायमिंग लागतो आणि बेजारी होती. त्याच्यामुळं जास्त भाव 6,000 रुपये, 5 किंवा 6,000 रुपये भाव घेतात, जेणेकरून त्यांना जास्त टाईम जातो. तर मित्रांनो हे मजूर एका दिवसाला चौघजण 1 एकर सोयाबीन काढतात, कमीत कमी 1 एकर, तसे 2 एकर 1.5 एकर दररोज तर 1.5 एकर सोयाबीन काढतात. तर मित्रांनो तुम्ही ही बाब लक्षात घ्या की 1.5 एकर जर सोयाबीन काढली तरी 1250 रुपये रोज हा पडतो. 1 एकरच काढी 1250 पडतो. प्रति दिवस 1 एकर या प्रमाणात सोयाबीन काढतात हे. तशी जास्त 2 एकर, 1.5 एकर, 2 एकर या प्रमाणातही काढतात. तर या प्रकारे ही सोयाबीन काढण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, <clears throat> आमचे मित्र विजय गिरे यांच्यासोबत बोलू आपण. तर त्यांना फोन आलेला आहे. तर आमचे काही सोयाबीन काढणारे त्या साईडला गेलेले आहेत.
हॅलो. भेटले का पोरं? गेले.
तर मित्रांनो, या प्रकारे सोयाबीन काढण्याचं काम चालू आहे.
गाडी राहता का तिथे?
आता असं आम्ही सकाळीच 7 वाजता सोयाबीन काढण्यासाठी आलेलो आहे. आता चौघ जणांनी 1.5 एकर आज सोयाबीन काढण्याचा एक संकल्प केलेला आहे मित्रांनो. हे बघा, ह्या ठिकाणी किती पाठीमागं पडलेली आणि हे दोघं समोर गेलेले, म्हणजे यांच्या ज्या पाथा धरलेल्या ह्या भरपूर अशा मागं पडलेले. ओ आवरा ना. ते बघा, दोघं जण पाठीमागे, दोघं जण पुढे. तर मित्रांनो, या प्रकारे सोयाबीन काढण्यात येते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.